एक एकर रान आहे, त्यातल्या निम्म्या रानात म्हणजे जवळपास अर्ध्या एकरात शेड आहे.
हम्म
अर्ध्या एकराला थोडं कमी होईल, पण सगळं रान जर धरलं हे गोट्याचं पूर्ण एक एकर रान आहे आपलं.
हम्म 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 हम्म
पाड्या मोठ्या करून मोठ्या झाल्यानंतर त्यात तुम्ही ब्रीड डेव्हलपमेंट करत करत तसा गोटा मोठा केलेला शंभर टक्के नफ्यात जाईल.
हम्म
मुरघास टाकल्यानंतर त्याच्यावर प्रत्येकी जवळपास एक शंभर शंभर ग्रॅम मीठ आम्ही रोज प्रत्येकी खडा मीठ देतो.
हम्म प्लॅस्टर लागलेला आहे, खाली पण जखम झाली, हे काय प्रकार झाला नेमका?
हे काय झालं सांगोल्याला तर ह्या उन्हाळ्यात खूप म्हणजे चाराच नव्हता.
काय
मी आधी करून ठेवला होता म्हणून माझा गोटा यशस्वी झाला, नाही तर गोटा यशस्वी झाला नसता माझा.
हम्म हम्म
वैरण मी गोठा करायच्या आधीच जवळपास एक एक दीडशे टन मुरघास मी स्टोअर करून ठेवला होता. म्हणजे गोटा
बापरे. हा, गाय आणतोय खरं आपण बाजारात जाऊन, पण ती गाय एकदा आपल्यात खाली झाली पुन्हा गाभच जात नाही, मग ह्याला काय करायचं?
ते गाय गाभण न जाण्याची खूप कारणं आहेत.
हम्म.
आता ते तिच्या ओहरी.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण गुंजेगाव या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण एक असा आगळा वेगळा मुक्त गोठा बघणार आहात. हा मुक्त गोठा म्हणलं तरी अगदी प्रशस्त आणि भरपूर जागेमध्ये त्या ठिकाणी मुक्त गोठ्याचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आज एका एका तरुणाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर बरेच तरुण असं म्हणतात की समजा जनावरं असतील, जर्शी गाय असतील, ह्या सांभाळायचं म्हटलं तर मुलं लाजतात आत्ताचे. परंतु ह्या युवकाने एक असा या समाजाला एक असा आदर्श दाखवला आहे की मुक्त गोठा केल्यानंतर आणि गायी केल्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला फायदा होतो हे आपण यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव संग्राम महादेव कनकरेड्डी.
हम्म
मी गुंजेगाव तालुका मंगळवेढा इथला राहणार आहे आणि माझं शिक्षण दोन हजार एकवीसमध्ये B S C agri pass out आहे मी.
बर
त्याच्यानंतरनं एकवीस ते तेवीस दोन वर्ष मी एम बी ए केलेलं आहे, मार्केटिंग आणि मायनरमध्ये इंटरनॅशनल बिझनेस, असं माझं एम बी एपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं आहे.
हम्म बर बर बरं आता मला तुम्ही आता एवढं शिक्षण झाले म्हणून सांगितलं, एम बी ए पूर्ण झाले केले, मग ह्या असं तुम्हाला असं शेणाच्या ह्याच्या असं व्यवसायात कसं काय घुस वाटलं?
कसं आहे साहेब, तुम्ही हाच प्रश्न चितळ्यांना नाही विचारत, तुम्ही हाच प्रश्न मोठ्या मोठ्या अमूलच्या सी ई ओला नाही विचारत, तुम्ही हाच प्रश्न थोटे डेअरीवाल्याला नाही विचारत, तुम्ही हाच प्रश्न मोठे डेअरी सोनाईवाल्याच्या मालकाला नाही विचारत.
हम्म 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 बरोबर.
तुम्ही हा प्रश्न मला विचारावा असा वाटतो, कारण का तुम्हाला आता सध्या जे दिसतंय माझ्या डोक्यात जे प्रोजेक्शन आहे ते तुम्हाला आता दिसू शकत नाही.
हम्म हम्म
त्यामुळे मी किती जरी सांगितलं तरी तुमचा हा प्रश्न असा येणं स्वाभाविक आहे.
बरोबर. हम्म हां
त्यामुळे मी ह्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळतो.
बर, आता तुम्ही म्हणला की बाबा ह्या प्रश्नाला उत्तर द्यायला टाळतो, ठीक आहे, मान्य आहे की बाबा तुमच्या डोक्यात काहीतरी संकल्पना असेल, काहीतरी तुम्हाला पुढे जाऊन मोठं प्रोजेक्ट तुमच्या डोक्यात असेल, परंतु जो युवक आता जे तुम्ही आता एवढे एम बी ए केले, अशाच पद्धतीनं काहींनी इंजिनिअरिंग केले, काहींनी मेडिकल केले, बरेच शिक्षण घेतले, पण ही युवक लाजतो ह्या धंद्यात यायला, तर ह्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
कसं आहे, ज्याची त्याची आवड आहे. आता लाजायचं म्हणजे जर मला ह्यात पैसे मिळतात, दोन पैसे मिळतात माझ्या गावात राहून, कुठं बाहेर नोकरीला जाण्यापेक्षा मला हा जास्त प्रॉफिट देणारा धंदा सध्या तरी वाटतोय.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे मला काय लाज वगैरे काय वाटत नाही. मला जो धंदा पैसे देतोय ते करायला मला लाज वाटत नाही.
बरं, आता समजा एखादा सामान्य युवक आहे, परिस्थिती बी सा सर्वसाधारण आहे, तर त्या माणसानं ह्या धंद्याची सुरुवात कशी करावी?
त्या माणसानं ह्या धंद्याची सुरुवात करायचं म्हणजे आत्ता म्हणजे ते थोडंसं कठीणच आहे. रेट आता एक आठवड्याभरापूर्वी सत्तावीस अठ्ठावीस रेट होता, सध्या तीस रुपये रेट झालेला आहे.
हम्म. हम्म.
तीस रुपये रेटला आपल्याला थोडंफार परवडतं.
हम्म.
पण जर सामान्यांना कोणाला हा गोठा करायचा असेल किंवा असं करायचं असेल तर त्यांनी पाड्यांपासून सुरुवात करावी.
हम्म.
पाच दहा काय असतील त्या पाड्या आणाव्यात आणि त्या पाड्या मोठ्या करून मोठ्या झाल्यानंतर त्यात तुम्ही ब्रीड डेव्हलपमेंट करत करत तसा गोठा मोठा केलेला शंभर टक्के नफ्यात जाईल.
हम्म. हम्म.
तुम्ही डायरेक्ट तुमची परिस्थिती नाही आणि तुम्ही लाखभर दोन लाखच्या गाया जर आणून सोडल्या त्यापेक्षा दोन लाखच्या पाड्या आणा तुम्ही.
हम्म. हम्म.
दोन वर्ष नो प्रॉफिट नो लॉस, तुम्ही जसं चाललंय तसं चालू द्या आणि त्याच्यानंतर लगेच काय ह्या धंद्यात तुम्हाला प्रॉफिट दिसणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
लगेच प्रॉफिट ह्या धंद्यात नाही, किमान तीन वर्ष तरी तुम्हाला.
हम्म.
म्हणजे आज जी गाय आपण विकत आणलेली आहे त्या गायीच्या पिल्लानं ज्यावेळेस आपल्याकडे दूध द्यायला चालू करेल त्या गायचं पिल्लू, त्यावेळेस आपल्याला हा धंदा प्रॉफिटेबल होणार आहे.
हम्म. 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 हां.
किमान तीन वर्ष तरी, म्हणजे आपल्याकडे आणलेल्या गायीच्या वासराचं एक वेत व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एखादी गाय आणल्यापासून खाली होऊन ती खाली झालेल्या पिलापासून एखादं वासरू जोपर्यंत येत नाही तोपर्यंत
हां, त्यावेळेस प्रॉफिटेबल होणार नाही.
बर.
तोपर्यंत तुमचं भांडवल आहे तिथं राहील, तुमचं काय तो खर्च भागेल, पण चांगलं प्रॉफिट कमवायला किमान तीन वर्ष लागतात.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तुम्ही जर ब्रीडवर काम करत गेला शंभर टक्के धंदा परवडणार आहे.
हम्म. हम्म.
आज भारत जगामध्ये चोवीस टक्के का काहीतरी जगाच्या जग जर शंभर टक्के दूध उत्पादन करते त्यातलं चोवीस टक्के भारत करते, असं प्रोजेक्शन आहे की हे जवळपास पंचेचाळीस टक्क्यापर्यंत जाणार आहे.
हम्म. हां, हां, हां.
मग त्या पटीत दूध उत्पादन जर करायचं असेल तर त्या क्वालिटीच्या गायी आपल्याकडे आहेत का?
हम्म.
त्या क्वालिटीच्या गायी आपल्याकडे नाहीत, तर त्या आपल्याला तयार करायला लागते.
बर. हम्म.
तयार करायला ही काय फॅक्टरी नाही की सकाळी घातलं संध्याकाळी तयार होते, ह्याला पेशन्सच लागतात.
बरोबर. बरोबर.
किमान तीन वर्ष तरी तुम्ही पेशंटली ह्यात काम केलं शंभर टक्के ह्यात यश आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता तुम्ही एवढं चांगल्या पद्धतीनं सांगितलं की दोन तीन वर्ष सातत्य टिकवून ठेवा, गोठा त्या ठिकाणी फायद्यामध्ये येतोय. तर आता थोडक्यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये किती गाय येत्या आणि त्या गोठ्याचं नियोजन कसं असतं हे थोडक्यात सांगा.
माझ्या गाव गोठ्यावर सध्या सोळा मोठ्या गायी आहेत त्या आणि ह्या किती एक दोन तीन चार सहा कालवडे आहेत, सात कालवडे आहेत, सात कालवडे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यातल्या दोन मोठ्या आहेत सहा सहा महिन्याच्या, बाकी लहान कालवडे आहेत.
हम्म. बर.
आणि गोट्याचं कसं आहे, मी आत्ता ऑक्टोबरमध्ये गोठा चालू केलेला आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर ते चार महिने आणि हे सहा महिने, फक्त दहा महिने झालं गोठा चालू करून.
हम्म. बर. म्हणजे अजून एक वर्ष पूर्ण व्हायचं.
ऑक्टोबरमध्ये हां वर्ष पूर्ण व्हायचं. ऑक्टोबरमध्ये गोट्याचं कन्स्ट्रक्शन चालू केलं. गाय माझी आठ नोव्हेंबरला गाय आली आहे पहिली.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता सुरुवातीला तुम्ही किती गायी आणल्या?
सुरुवातीला चार आणल्या, त्याच्यानंतर महिन्याभरात चार आणल्या, त्याच्यानंतर आत्ता एक दोन महिन्यापूर्वी चार आणल्या आणि आत्ता रिसेंटली एक महिन्याभरापूर्वी चार आणल्या.
हम्म. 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 बरं, मग आता तुमचं समजा आता गाई एवढ्या आणल्या त्या, मग ह्यांच्या झालेल्या पाड्या तुम्ही त्याचं सांभाळ म्हणजे स- संगोपन करताय का पाड्या विकून देताय, कसं काय करताय?
नाही, मी माझ्या पाड्या एक सुद्धा विकत नाही, उलट मी पाड्या खरेदी करतो.
बर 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 हां.
हां, बाहेरून चांगल्या पाड्या मी खरेदी करतो.
बर, आता पाडीची जर पारख करायचं असेल तर पाडीमध्ये काय बघायला पाहिजे?
पाडीमध्ये मला आता जास्त अनुभव नाही, मी एकच बघतो, पाडी पॅचची पाहिजे, फिफ्टी फिफ्टी कलर पाहिजे, एवढं जास्त महत्त्वाचं.
हम्म. हम्म. अच्छा
आणि तोंड थोडंसं लहान पाहिजे.
अच्छा, म्हणजे जर नवीन जर कोणाला उद्योग करायचा असेल तर पाडी संगोपन करायचं असेल तर पाडीचं जे काही पारग आहे ते तोंडामध्ये पाडी त्या ठिकाणी लहान पाहिजे आणि पाडी पॅचमध्ये पाहिजे, फुल पॅच.
पॅचमध्ये फिफ्टी फिफ्टी पाहिजे.
बर, आता गोट्याचं नियोजन गायींच्या चाऱ्या संदर्भात असेल, पाण्यासंदर्भात असेल, तर ही मुक्त स्वरूपाची गाया तुम्ही सोडले द्या, तर ह्यांचा आहारावर काय तुम्ही सांगसाल?
आहाराचं म्हणजे आपल्याकडे दोन्ही टाईम आपण सकाळी बारा तेरा किलो आणि संध्याकाळी बारा तेरा किलो मुरघास देतो.
बर.
आपलं फक्त मुरघासवर गोटा चालतोय.
हम्म.
त्याच्यानंतर पेंड आहे, पेंड आपण तीनशे ग्रॅमप्रमाणे एक एक लिटर जर दूध गाय देत असेल तर तिला तीनशे ग्रॅम आपण पेंड देतो.
हम्म. हम्म.
आणि भरडा सकाळी दोन किलो एका गायला आणि संध्याकाळी दोन किलो याप्रमाणे भरडा.
बर, आता तुम्ही सांगितलं की एक लिटर दुधामागं तीनशे ग्रॅम समजा पेंड देताय तुम्ही, तर एखादी समजा दहा ते पंधरा लिटर गाय देते किंवा वीस लिटर गाय दूध देते, अशी मॅक्झिमम किती क्षमतेची गाय येते तुमच्याकडे?
माझ्याकडं पहिल्यांदा सुरुवातीला आणल्या आणल्या म्हणजे तिचा पीक पिरियड जो असतो प प म्हणजे भरवल्यापासून एक दोन महिन्यापर्यंतचा, दोन ते तीन महिन्यापर्यंतचा, त्या पीक पिरियडमध्ये माझ्या गायीने एका टायमाला बारा बारा लिटर दूध दिलेलं आहे मॅक्झिमम.
हम्म. हम्म. मॅक्झिमम. बर, मग असं
आणि आता पीक पिरियड झाल्यानंतर म्हणजे भरवल्यापासून आता गाभण आहे, पाच महिन्याची सहा महिन्याची गाभण आहे, ती सुद्धा गाय माझ्याकडे आठ आठ लिटर दूध देते.
हम्म. हम्म. सहा सहा महिन्याच्या गाभण आहे परत तरी पण आठ आठ लिटर दूध देत.
हो, आठ आठ लिटर देत आहे सध्या आहेत.
बरं, मग ह्याच ह्याच्यासाठी तुम्ही असं विशेष गायींना कुठलं म्हणजे असा आहार देताय का बाबा, जेणेकरून हे आहार दिल्यावर दूध जास्त देते किंवा हे आहार दिल्यानंतर गाय गाभण जायला मदत होते? आता बरेच शेतकऱ्याचं असं म्हणणं येतं की गाय आणतोय खरं आपण बाजारात जाऊन, पण ती गाय एकदा आपल्यात खाली झाली पुन्हा गाभच जात नाही, मग ह्याला काय करायचं?
ते गाय गाभण न जाण्याची खूप कारणं आहेत.
हम्म.
आता ते तिच्या ओव्हरीमध्ये किंवा तिच्या त्या सिस्टीममध्येच काही बिघाड असेल तर त्याला काय आपण करू शकत नाही.
हम्म. हम्म.
आपण ज्या गोष्टी करू शकतो त्या मिनरल मिक्सचर द्या, तुम्ही कॅल्शियम द्या, आहार चांगला द्या, आहारात पटकन बदल करू नका.
हम्म. हम्म. हम्म.
आहारात बदल करायचा असेल तर सावकाश सावकाश करा. म्हणजे तुम्ही आज मुरघास देताय, उद्या बलीवरून देताय, परवा कडबा देताय, असं करू नका.
हम्म.
आहार एक सतत आहार ठेवा, आहारात पटपट बदल करू नका.
हम्म. म्हणजे सुका चारा आणि ओला चारा हे मिक्सअप द्यायचा का एक लेवल एकच द्यायचा, कसं म्हणा?
नाही, मिक्सअप द्या, पण मी काय म्हणतोय, एकदम आज तुम्ही मका द्यायला लागला आणि लगेच उद्या ऊस द्यायला चालू केला असं करू नका.
हम्म. हां हां हां.
तुम्ही सुका वाळला चारा, ड्राय फॉडर, पुन्हा ग्रीन फॉडर किंवा आपण ते हे देतोय, मुरघास देतोय किंवा पेंड देतोय, हे सगळं तुम्ही जे देताय रुटीननी तेच द्या.
हम्म. हम्म.
एकदम अचानक त्यांच्या आहारात बदल करू नका.
हा, म्हणजे अचानक जर दिला तर त्यांच्या पोटात त्या ठिकाणी बिघाड होऊ शकतो.
हा, बिघाड होतो.
बर, तर आता साधारणपणे एखादी गाय खाली झाली तर त्याला होणारी जी काय पाडी आहे त्या पाडीला किती प्रमाणात दूध द्यावं असं तुम्हाला वाटतंय?
अ, खाली झाल्या झाल्या तिचं पोट भरूस तर दूध पाजा, चीक पाजा तिचा.
हम्म.
तिला जितकं प्यायचं आहे तितकं ती चीक पाजा.
हम्म.
आणि तिच्यानंतर तिला अ, पहिले दोन तीन दिवस ती कमी पिल, त्याच्यानंतर तिला तीन तीन लिटर म्हणजे दिवसाला सहा लिटर दूध पिलं पाहिजे तिनं तीन महिन्यापर्यंत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पहिले दोन महिने फुल पाजा, त्याच्यानंतर थोडं कमी केलं तरी चालेल, पण तीन महिन्यापर्यंत या पाडीला दूध गेलं पाहिजे.
बर, आपल्या आता त्या ठिकाणी तुम्ही सांगितले की बाबा अं, गोठा आहे, तर ह्या गोठ्यामध्ये साधारणपणे किती लोकांची मदत होते आपल्याला, कोण कोण मदत करते गोठ्यामध्ये?
अ, माझ्याकडे दोन अ, म्हणजे एक भैया युपीचा, तोच सगळं गोटा हँडल करतो.
हम्म.
बाकी क- म्हणजे जास्त काय कोणाची आवश्यकता लागत नाही.
बर बर बर. आणि अं, वैरणीचं कसं नियोजन असतंय?
वैरण मी गोठा करायच्या आधीच अ, जवळपास एक एक दीडशे टन मुरघास मी स्टोअर करून ठेवला होता. म्हणजे गोठा चालू करायच्या आधी वैरणीचं नियोजन केलं होतं मी.
बापरे, हां. बरं, म्हणजे जरी एखादा नवीन उद्योजक असेल तर त्यानं गोठा तयार करायचा आहे, त्याच्या अगोदर मुरघास किंवा वैरणीचं नियोजन करणं गरजेचं आहे.
त्याच्या आधी मुरघास करून ठेवणं गरजेचं आहे, मस्ट आहे ते, तरच तुम्ही गोठा पुढं चालू शकता.
हम्म, हम्म, हम्म. बर.
नाहीतर ह्या उन्हाळ्यात खूप म्हणजे अ, चाराच नव्हता. मी आधी करून ठेवला होता म्हणून माझा गोठा यशस्वी झाला, नाहीतर गोठा यशस्वी झाला नसता माझा.
हम्म, हम्म. बरं, आता ह्या गोठ्यात मी बघतो की बाबा शेण वगैरे पडलेलं आहे, तर ही शेण तुम्ही किती दिवसातून काढताय?
अ, शेण पावसाळ्याच्या आधी काढलं होतं.
हम्म.
म्हणजे माझा गोठा तुम्हाला सांगितलं मी ऑक्टोबरमध्ये चालू केला आहे.
हम्म.
पावसाळ्याच्या आधी काढलं होतं शेण, आता पावसाळ्याच्या नंतर एवढं साठलेलं आहे.
हम्म. बर, तर आता तुम्ही सगळं सांगितलं की आता हे तुम्हाला मी बघतोय की बाबा तुमच्या हाताला प्लॅस्टर लागलेला आहे, खाली पण जखम झाली, हे काय प्रकार झालाय नेमका?
हम्म. हम्म. हे काय झालं, अ, सांगोल्याला मी थोडं कामानिमित्त म्हणजे गडबड होते त्यामुळे चाललेलो आणि अचानक शेळ्यांचा कळप आडवा आल्यामुळे गाडीवरून पडून झालेलं आहे ते नॉर्मल थोडंसं फ्रॅक्चर झालेलं आहे.
फ्रॅक्चर. तर सर आता मला एक गोष्ट सांगा की आपण ह्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी गायींना पेंड देताय, समजा अं, मुरघास देताय, तर ह्याच्यामध्ये बाबा गाई ही मुरघास खाव्या किंवा ह्या व्यवस्थितपणे त्यांना पचन व्हावं म्हणून तुम्ही असं विशेष असं काय देताय का गायींना?
अ, विशेष म्हणजे कसं आहे, अ, मुरघास टाकल्यानंतर म्हणजे आम्ही आधी मुरघास टाकतो.
हम्म.
मुरघास टाकल्यानंतर खाता खाता त्यांच्या धारा चालू असतात आणि धारा झाल्यानंतर आम्ही पेंड टाकतो.
हम्म.
तर मुरघास टाकल्यानंतर त्याच्यावर प्रत्येकी जवळपास एक शंभर अ, शंभर ग्रॅम मीठ आम्ही रोज प्रत्येकी खडा मीठ देतो.
हम्म. बरं, मीठ घातल्यानंतर गाईला काय होतंय नेमकं?
म्हणजे चारा चवीने खातात, चारा चविष्ट लागतो आणि मिठामुळं पाणी जरा जास्त पितात.
हां हां हां.
पाणी पिल्यामुळं अ, जसं पाणी मिळतं तसं दूध मिळतं. पाणी जर एखाद्या गायीने समजा पाऊस पडायला लागला तर पाणी नाही पिलं तर त्या गाईचं ग दूध आपोआप कमी येतं.
हम्म.
म्हणजे त्यासाठी पाणी पिल्यावर दूध देतात म्हणून थोडं मीठ देतो आम्ही. आणि मिठानं थोडंसं त्या प्रत्येका म्हणजे खात्यात बी जास्त अ, खात्यात चवीनं खात्यात.
बर. रोग प्रतिकार.
हं.
अच्छा अच्छा. बरं, मुद्दा असा की आता तुमच्या मी इथं बघितलं की जरा अनोख्या पद्धतीने तुम्ही स्टीलमध्ये दावणी बनवले आणि त्याच्यामध्ये सिमेंटचं टाकले, तर ही काय प्रकार आहे नेमका?
हं.
हे मी पहिल्यांदाच असं बघतोय की बाबा कुठला प्रयोग किंवा तुम्हाला अशी प्रेरणा कुठून मिळाली?
अ, कसं आहे, ही आमचं शेड पहिलं ह्याचं होतं, पोल्ट्रीचं शेड होतं.
बर बर. हां.
त्याला आम्ही अ, असं कन्वर्ट ह्याच्यामध्ये केलेलं आहे गोट्यामध्ये.
हम्म.
तर आता ते अ, सगळं बांधकाम करून करायचं झालं तर ते परत ना मोडतोडी त्याचं होत नाही किंवा कुठं पोर्टेबल कुठं न्यायचं आहे म्हणलं तर नेता येत नाही.
हम्म.
त्यामुळं आम्ही काय केलं, द ही जी आहे दोन फूट डायमीटरची जी सिमेंटची पाईप आहे तिला मधनं कापून असं स्टीलचं स्ट्रक्चर बनवून घेतलं तिच्या मापाचं आणि ती त्या स्टीलच्या स्ट्रक्चरवर ठेवून त्याच्या आपण दावण बनवलेली आहे.
हम्म. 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 अच्छा, हां, म्हणजे हे तुमचं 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 डोक्याचं जुगाड आहे म्हणायचं, हे कुठं बघून केलेलं नाही तुम्ही?
नाही सर, हे काय आपण सगळीकडे बघूनच केलेलं आहे.
हम्म.
आपलं लक्ष्मी दहिवडी, सावे, लेंडवे चिंचाळे ह्या सगळ्या भागात फिरून बघून कोणाचं कसं आहे काय बघून बघूनच केलेलं आहे आपण.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त काय आहे त्यांची हाईट थोडी जास्त होती दावणीची, आपण हाईट पूर्ण कमी केलेली आहे, पूर्ण खाली केलेली आहे.
हम्म. हम्म.
कारण का आपण जे बघतो म्हणजे कुरणात ज्या गायी चरतात त्या बघा तुम्ही खाली तोंड करून जमिनीवरचं खात असतात.
हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे जमिनीवरचं खाल्ल्यामुळं त्यांच्या लाळ ग्रंथी वगैरे व्यवस्थित चालतात. त्यामुळे जास्तीत जास्त कारा चारा जो आहे तो जमिनीवर दिला पाहिजे. ती काय शिळी नाही की तोंड वर करून खाईल, ती पूर्ण जमिनीवरचा चारा तिने उचलून खाल्ला पाहिजे.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही दावणी जास्तीत जास्त खाली करायचा प्रयत्न केलेला आहे.
हां, तर मित्रांनो, जे कोणी शेतकरी असतील ह्यांना एक अतिशय I am P विषय या ठिकाणी या शेतकऱ्यांनी सांगितला आहे. तर जो जे त्या ठिकाणी दावणी जी हाईट आहे ती जी व- उंच ठेवेल त्याला त्या ठिकाणी पूर्णपणे गाईची लाळ ग्रंथी आहे ती पूर्णपणे त्या पाचक त्या रस त्या गाईच्या पोटात न गेल्यामुळं त्या ठिकाणी दुधावर सुद्धा परिणाम व्हायला हरकत नाही असं म्हणावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
तर जेवढी दावण कमी ठेवता येईल तेवढी ठेवा असं यांचं म्हणणं आहे. तर आता हा झाला दावणीचा विषय. तर दुसरा मुद्दा मला विशेषतः विचारायला आवडेल की ह्या तुमची जी दावण आता मी बघतो की ह्या कडेला त्या कडेला एवढा मोठा शेड आहे, ह्याचं साईज काय आहे बाबा, हे कशा पद्धतीने केले?
ही आमचं शेड जे होतं पहिलं पोल्ट्रीचं ती तीस फूट विड्थचं आहे आणि चारशे फूट लेंथ आहे याची.
हम्म.
म्हणजे हां चारशे फूट म्हणजे पूर्ण एक एकर रान आहे.
चारशे फूट. बर. हम्म.
त्यातल्या निम्म्या रानात म्हणजे जवळपास अर्ध्या एकरात शेड आहे. अर्ध्या एकराला थोडं कमी होईल, पण सगळं रान जर धरलं हे गोट्याचं पूर्ण एक एकर रान आहे आपलं.
हम्म, हम्म, हम्म. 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 बर.
म्हणजे एक एकरपर्यंत आपल्याला हा गोटा वाढवायचा आहे. आमचं दोनशे गाई करण्याचा मानस आहे,
म्हणजे साधा कमीत कमी दोनशे गाई करायचं तुमचं.
दोन मानस आहे.
बर, आता सध्या किती गाई आहेत तुमच्याकडे?
सध्या सोळा गाई आहेत.
सोळा. तर ह्या सगळ्या गायी तुम्ही आपल्या लोकलनच घेतली आहेत का बाहेरून काय घेतलेले आहेत?
चार गाई आम्ही लोणी मार्केटनं आणल्या, चार गाई मोडली मार्केटनं आणल्या, चार गाई सांगोल्यातनं आणल्या आणि चार गाई मंगळवाडीपाशी फाटेवाडी म्हणून गाव आहे तिथून एका शेतकऱ्याचा चार गाईचा गोटा होता, तो अख्खाच्या अख्खा चार गाईचा गोटा घेतला.
हम्म. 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 बर, आता तुम्ही मोडनिंब बाजार असेल, सांगोला बाजार असेल, आता सांगितले की दोन तीन बाजारातनं गाई आणल्या, तर तुम्हाला या ठिकाणी कुठला बाजार बाबा योग्य वाटतोय बाबा ह्या बाजारातून गाई चांगल्या मिळतात शेतकऱ्याला?
सगळ्यात चांगला बाजार सांगोला बाजार.
हम्म.
गाई घ्यायची असेल तर सांगोला बाजारासारखा दुसरा बाजार नाही.
हम्म.
आम्ही पण बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, आम्ही चिंतामणीपर्यंत जाऊन आलो सुरुवातीला, पण कुठंच आपल्या सांगोला बाजारासारख्या गायी मिळत नाहीत.
हम्म. हम्म. बरोबर आहे. सांगोला बाजारामध्ये कोल्हापूर असेल, लांब लांबचे त्या ठिकाणी शेतकरी येत असतात गायी नेण्यासाठी.
हम्म.
आपण आपल्या चॅनलवर देखील सांगोला बाजारचे अपडेट टाकत असतो. प्रत्येक रविवारी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी तो बाजारही भरला जातोय. तर तुम्ही आता सांगोल्यातून गाय आणून किती दिवस झाले?
सांगोल्यातल्या गाय आणून आपण एक महिना, एक दोन महिने झाले.
दोन महिने.
हं.
बरं, आता सांगोल्यातनं गाय आणली आहे आणि बाकी मार्केटमधनं गाय आणली, तर ह्यात तुम्हाला काय फरक जाणवते बाबा? सांगोल्यात आता बरीच लोक काय काय म्हणते ती बाजारात गेल्यावर फसवते ती लोक, किंवा काहीतरी फसवणूक होते, वेत त्या ठिकाणी जास्त असते किंवा काही अनेक अडचणी असतात, असं काय तुम्हाला जाणवलंय का?
अं, तसं ज कसं आहे, प्रत्येक ठिकाणी फसवणारे लोक असतात. ते काय फक्त सांगोल्यातच आहेत किंवा फक्त लोणीतच आहेत किंवा मोडलीमध्ये असं नाही, प्रत्येक ठिकाणी आहेत.
हम्म.
आपण घेऊन जाताना आपल्यासोबत चांगला माणूस माहितीतला घेऊन जाणे आणि आपल्याला ज्या किमतीला गाय घ्यायची आहे त्या किमतीला मिळाली तर घेणे, नाही मिळाली तर माघारी येणे. ते काय आज गाय गेला गेला तुम्ही पैसे घेऊन गेला आणि आज गाय घेऊनच आलं पाहिजे असं केलं तर तोटा होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
तुम्ही जावा, गाय नाही मिळाली माघारी या, परत जावा, नाही मिळाली माघारी या.
हम्म.
गाई तुम्हाला जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत गाई खरेदी करू नका, कारण काही एकदम आपण जास्त भांडवल टाकत असतोय, त्यामुळं जोपर्यंत गाई पटत नाही तोपर्यंत गाई खरेदी करू नका.
बर, तुम्ही आता सांगितलं की सोळा गाय आहेत आणि बाजारातून गाय आणली, तर मॅक्झिमम किती किमतीची गाय आहे आपल्या गोट्यात आता?
अं, सुरुवातीला ज्यावेळेस चाळीस रुपये दर होता त्यावेळेस आणलेल्या गाय आहेत दोन आपण. त्यावेळेस आम्ही दीड लाखाला एक गाय अशा दोन गाय आणल्या होत्या, तीन लाखाच्या दोन गायी आणल्या होत्या आपण.
हम्म. म्हणजे सगळ्यात हायर क्वालिटी येते, म्हणजे मॅक्झिमम रेटचा.
हायर क्वालिटीच्या आहेत, पण त्यात सुद्धा माझ्या दीड लाखाच्या दोन गाय आहेत तरीसुद्धा दीड लाखाच्यातली एक गाय आहे चांगलं दूध देते, छान क्वालिटीची आहे, त्यात काय वाद नाही.
हम्म. हम्म. हम्म.
एक दुसरी जी गाय आहे ती पण दीड लाखाचीच आहे, पण ती अजिबात दूध देत नाही, दुधाला चांगली नाही ती गाय.
हम्म.
म्हणजे असं होतं, पैसे तुम्ही जास्त दिले म्हणजे तुम्हाला गाय चांगली मिळते असं नाही. मी सांगोला बाजारातून त्र्याहत्तर हजाराची गाय आणली होती, तिच्यापेक्षा जास्त दूध देते.
हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे ती सात आठ लिटर दूध देते, तर सांगोल्यातनं त्र्याहत्तर हजाराला आणलेली गाय माझी बारा तेरा लिटर दूध देते.
हम्म.
त्यामुळे ते कोणालाही गावलेलं नाही.
हम्म.
तो गाई जास्त काय काय ते तुम्ही स्वतः थोडा अभ्यास करून गाईची क्वालिटी कशी गाई पारखायची हे स्वतःला थोडं कळलं पाहिजे, तर तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करू शकता.
हम्म, हम्म, हम्म. अन्यथा आपली फसवणूक व्हायला काय?
फसवणूक शंभर टक्के होणार. तुम्ही काय माहीत नसेल, तुम्ही पैसे आहेत म्हणून गेला आणि लगेच जातून दहा गाई आणतो, शंभर टक्के फसवणूक होणार.
हम्म, हम्म, हम्म. त्यामुळं काळजीपूर्वक जरी आपल्याला नॉलेज नसलं तरी एखादा माहितीतला होणार माणूस हम्म, हम्म, हम्म.
हो हो, घेऊन गेलं पाहिजे.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघितलं की ह्या एका एम बी ए झालेल्या युवकानं आपलं त्या ठिकाणी शिक्षण पूर्ण करून एक सकस शेती, जुन्या काळामध्ये जी काही म्हण होती उत्तम शेती आणि काय तर ती म्हण आहे की त्या पद्धतीनं ह्या त्या ठिकाणी युवकानं गोट्याकडे वळलेला आहे आणि एक चांगला आणि आदर्श गोटा सध्या तरी पाहायला मिळतोय.
हम्म.
आणि यांचं ड्रीम प्रोजेक्ट असा आहे की दोनशे गाई करायचं आणि ते लवकरच पूर्ण होईल असं मला तर वाटतंय.
हां.
त्यामुळे ह्यांची वाटचाल पण तशीच आहे. मी आता पाठीमागं बघितलं मुरघासाचा खड्डा आहे. साधारणपणे मुरघासा खड्डा किती आहे साईज त्याचा?
मुरघासाची खड्ड्याची साईज बघा आपला ऐंशी फूट लेंथचा आहे आणि त वीस फूट आपलं पंचवीस फूट विड्थ आहे त्याची, असा तो खड्डा आहे.
हां. हम्म. हम्म.
आणि तो खड्डा असून ते असून आपल्या ह्या खड्ड्यात फक्त किती सत्तर टन, साठ पासष्ट सत्तर टनच्या आसपास, ते काय अंदाज गावत नाही असा, कारण का आपण डायरेक्ट ट्रॉली आणून ओतलेली आहे हां, त्यामुळं अंदाज असा माहीत नाही.
हम्म. डायरेक्ट उन्हाळे बरोबर.
पण आपण इकडं पण बॅगेत सुद्धा मुरघास आपण सत्तर टन बॅगेत करून ठेवला होता, तो संपलेला आहे आपला आणि आता खड्ड्यातला चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बॅगा विथ खड्ड्यात भरून त्या ठिकाणी अतिशय डोक्याचा वापर करून त्या ठिकाणी ह्या युवकानं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ही या ठिकाणी गायींचं त्या ठिकाणी नियोजन केलं आहे. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन मुलाखतीचे व्हिडिओ असतील, सांगोला बाजारातील व्हिडिओ असतील आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आपण यांचे एकदा धन्यवाद मानू की यांनी वेळात वेळ काढून एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये यांनी आपल्याला मुलाखत दिली आणि संपूर्ण मोकळ्या मनाने अगदी जे काही सत्य परिस्थिती आहे ती न लपवता आपल्यापर्यंत सर्व गायींची माहिती असेल, शेतकऱ्यांनी कशी गायींची पारख करायची, पाडी संगोपन कसं करायचं, सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. तर आपण त्यांचे आभार मानू. धन्यवाद.
धन्यवाद सर.